नमस्कार. आत्ताच 2 दिवसापासून एक प्रकरण सोशल मीडियावरती तापलं आहे आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्या बाबतीमध्ये तो विषय आहे. एका ठिकाणी अवैधरित्या मुरुमचे उत्खनन चालू होतं आणि त्या ठिकाणी जाऊन त्या कारवाईला सुरुवात करतात आणि कारवाई करत असताना तेथील एक कार्यकर्ता राज्याचे उपमुख्यमंत्री ह्यांना कॉल करतो आणि राज्याचे उपमुख्यमंत्री त्या IPS अधिकाऱ्याला दमदाटी करण्याचं त्या ठिकाणी प्रकरण आपल्याला दिसून येत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण आढावा घेतला तर विधिमंडळाचे जे आमदार आहेत अमोल मिटकरी, बाजारू विचारवंत, ह्यांच्या बुद्धीची आपल्याला प्रथमतः क्यू यायला लागली आणि असल्या नालायक फडतूस माणसाला विधिमंडळात पाठवलाय कोणी हेच समजायला तयार नाही. त्यांनी त्या अधिकाऱ्याची पाठराखण केली पाहिजे होती. एकतर आपल्याला पारदर्शक कारभार करणारे अधिकारी मिळत नाहीये आणि पारदर्शक कारभार करणारे जर अधिकारी मिळत असतील तर त्यांचं मनोबल आपण वाढवलं पाहिजे, त्यांची ऊर्जा वाढवली पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे. ते करायचं सोडून चुकीच्या पद्धतीने काम करत असणाऱ्या लोकांची पाठराखण करतायत आणि उलट त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यासंदर्भात त्यांच्या चौकशी करण्याकरिता केंद्रीय लोकसेवक आयोगाकडे पत्र पाठवतायत. म्हणजे किती नालायक माणूस आहे हे सर्वसामान्य जनतेला आज दिसून आलंय. आणि हा वारंवार संविधानाच्या गोष्टी करत असतो, घटनेच्या गोष्टी करत असतो. आणि ज्या संविधानाने, ज्या घटनेने सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी गोरगरिबाला न्याय देण्याकरता त्या खुर्चीची निर्मिती केलेली आहे, त्या खुर्चीवर तुला पहिलं कोणी बसवलंय? ज्या मालकाने तुला त्या खुर्चीवर बसवलंय त्याच मालकाने 70,000 कोटीचा घोटाळा केलाय. त्या खुर्चीवर बसल्याच्या नंतर प्रथमतः ज्या मालकाने तुझ्या 70,000 कोटीचा घोटाळा केला त्याची चौकशी करण्याकरता तू पत्रव्यवहार केले पाहिजे होते, तर त्या खुर्चीला शोभेल असं काम झालं असतं. पण तू ते न करता ह्या राज्यामध्ये पारदर्शक कारभार जर अधिकारी करत असतील त्यांच्या मागे हात धुवून लागता आणि आपल्या मर्जीतले त्या ठिकाणी अधिकारी बसवायचं कामं करता, कारण तुम्हाला लुटेरे, खंडणी आणि त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कामं करणारी जी लोकं तुमची आहेत त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. त्यामुळे तुमच्या विरोधात काम करणारे, पारदर्शक काम करणारे अधिकारी हे तुम्हाला नको आहेत, हे सर्वसामान्य जनतेला दिसून आलं. म्हणून तर प्रथमतः ह्या मेटकरीचा प्रथमतः आपण सर्वजण निषेध व्यक्त करतो आणि ह्या फडतूसला पहिला लात मारून त्या खुर्चीवरून हाकला, ह्याची लायकी नाही त्या खुर्चीवरती बसायची.